नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, खरीप पीक विम्याचा वाटप आता सुरू झालेला आहे आणि लवकरात लवकर हे वाटप सुरू झालं असून त्या ठिकाणी प्रत्येकाच्या खात्यामध्ये आता रक्कम यायला सुरुवात झाली आहे. तुमच्या बी खात्यामध्ये रक्कम आली का ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला ला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण या चॅनलवर नवीन नवीन तुमच्या कामाची माहिती आपण घेऊन येत आहोत. मित्रांनो, एकतीस मार्चपूर्वी जे काही रक्कम तुमच्या खात्यामध्ये वाटप करायचं सरकारनं ठरवलं होतं, माणिकराव कोकाटे यांनी तशी माहिती दिली होती, परंतु अद्याप देखील लोकांच्या खात्यामध्ये ही रक्कम वितरित झाली नाही. त्यामुळे लोकांच्या खात्यामध्ये एक रुपया देखील आलेला नाही. यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर असेल, बीड असेल. बीडला तर नुसतंच आता एफ टी ओ जनरेट झाल्यानंतर त्यांची रक्कम खात्यावर येईल, पण त्यांची रक्कम दिसायला सुरुवात झाली असेल. तुमचीही रक्कम तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्हाला ती रक्कम दिसू शकते. तुम्ही P M F G Y P M F G Y या ऑफिशियल वेबसाईट आहे त्या पीक विम्यासाठी, तर त्या वेबसाईटवर जायचे आणि तिथं लॉग इन केल्यानंतर फार्मर कॉर्नरवर जायचे. फार्मर कॉर्नर आपला मोबाईल नंबर आणि कॅपचा सबमिट करायचा. कॅपचा सबमिट झाल्यानंतर तुमची पूर्ण हिस्ट्री अप्रूव्हचं दाखवतं आणि त्याच्यानंतर खाली तुमचा बँक अकाउंट सगळं दाखवल्यानंतर त्याच्यामध्ये तुमचं अप्रूव्हमध्ये व्ह्यू नावाचं ऑप्शन आहे. व्ह्यूला क्लिक केल्यानंतर तुमची पूर्ण रक्कम तुम्हाला किती मिळणार आहे हे पूर्ण दाखवतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येते. आज ही रक्कम जे लोकांना वितरित झाली नाही, बऱ्याच ठिकाणी आज एकोणतीस जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी लोकांना रक्कम वितरित झाली होती. काल आंबेडकर जयंती असल्यामुळं परवा दिवशी सुट्टी होती, त्यामुळे बऱ्याच सुट्टी असल्यामुळे ती रक्कम त्यांच्यापर्यंत खात्यामध्ये आली नाही. जर ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये आली नसेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा कोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम वितरित झाली नाही अद्याप देखील. ब ती रक्कम आजपासून वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. दोन हजार बावीसचा खरीपचा असेल, रब्बीचा असेल आणि तेवीसचा पण खरीप रब्बी असेल, अशा प्रकारचा कोणताही pikvima तुमचा जर राहिला असेल तर तो pikvima आजपासून वाटपाला परत सुरुवात झालेली आहे. आज दुपारी बारा वाजल्यापासून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे मेसेज यायला सुरुवात होतील आणि प्रत्येकाच्या खात्यामध्ये ही रक्कम वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. कारण ज्या काही सांगितलं जात होतं त्याप्रमाणे रक्कम वितरित होणार आहे आणि रक्कम वितरित झाल्यानंतर ती रक्कम तुमच्या खात्यामध्ये लवकरच येणार आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला रक्कम वितरित झाली पाच हजार, सहा हजार, चार हजार रुपये हेक्टरी रक्कम आलेली आहे. मग ही रक्कम कशा स्वरूपात आली आहे, का आली आहे, याचं छोटंसं अपडेट तुम्ही कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.